देखील.
असं मी म्हणालो नाही की भोंग्यांचा विषय आणला. मी पूर्वीपासून सांगतो की सकाळच्या त्यांच्या मुस्लिम धर्मियांच्या प्रार्थनेवर काही जातीवादी प्रवृत्ती कायम काहीतरी कारण करून भोंग्याचं कारण देत त्याच्यावर आक्षेप घ्यायचे. मग त्याच्यावरती कोर्टात जाणे, अमुक करणे, तमुक करणे, लाऊडस्पीकर काढून टाका वगैरे वगैरे वगैरे. तेव्हा मी नेहमी आठवण करून द्यायचो की तुमच्या जेवढी सगळी महत्त्वाची देवस्थानं आहेत त्यांची काकड आरती कितीला होते, त्यांची शेजारती कितीला होते. खरं तर मी विधानसभेत ही पण मागणी केली आहे की आपण साधं जरी बोललो ना, आत्ता बोलतोय ते, तरी जी सुप्रीम कोर्टाचं डेसिबल आहे त्याच्यावरती आपला आवाज आहे. तर कोर्टात जाऊन पहिल्यांदा ते आपल्याला हे करावं लागेल की डेसिबल किती ठेवायचे. जर तो डेसिबलचा नियम लागू केला तर महाराष्ट्रात एकही सण हिंदूंचा, मुसलमानांचा, शिखांचा, बौद्धांचा, पारशांचा, जैनांचा कोणाचाच सण साजरा होऊ शकत नाही. पण ह्याच्यात प्रश्न कसा आहे की ज्यांना धर्मद्वेषाचं विष अंगातच भिनलंय आणि ज्यांना ते विष समाजात पसरवायचं आहे त्यांना काय मागे पुढे काय बघायचंच नाही ना. आणि म्हणून गांधींजींनी एक सुंदर वाक्य त्यांच्या फिलॉसॉफीमध्ये, त्यांच्या तत्वज्ञानामध्ये लिहिलं आहे की an eye for an eye will make the whole world blind. डोळ्यासाठी डोळा मागाल तर विश्व आंधळ होईल. आज झालं ना, गणेशोत्सवावर मर्यादा आणणार ना, लाऊडस्पीकर, डीजे, सणातला उत्साहच मारून टाकायचा. हा कार्यक्रम आपल्याच हाताने आपणच सुरू करून टाकला. उगाच नाही भारताला संविधानाने धर्मनिरपेक्ष म्हटलं. सर्व जाती धर्मांच्या संस्कारांना, सणांना समान महत्त्व देत त्यात समानता आणत हा भारत पुढे चालला होता. पण आपल्या डोळ्यासमोर धर्मद्वेष ठेवून एका धर्माला टार्गेट करत आपण आपलंच नुकसान करून घेतलं. आता बघा काय नोटिसा दिल्या आहेत सगळ्या गणपती मंडळांना. सांगा, डीजे लावू शकता का तुम्ही? विचारा. नाचू शकता का डीजे लावत रस्त्यावर? विचारा प्रश्न. आम्ही तर डीजेच्या बाजूने उभं राहतो. आमच्या काळात कधीच हे बंधनं नव्हती. आम्ही सगळ्याच सणांना मान्यता द्यायचो. एका विशिष्ट हेतूने जेव्हा आपण कार्यक्रम करतो तेव्हा आपलाच करेक्ट कार्यक्रम होतो.
का वाटतं निवडणूक आले की वक्फ बोर्ड असेल, हिंदू धर्म जातीचं.
नाही, असं आहे की 29ची निवडणूक जिंकण्यासाठी आपण औरंगजेब काढला. 29ची निवडणूक जिंकण्यासाठी आणि विधानसभाचं अधिवेशनच खराब करण्यासाठी हलाल आणि झटका. कुठे गेला हलाल आणि कुठे गेला झटका? कुठल्या मटणाची दुकानं उघडली तुम्ही? कुठे गेली औरंगजेबाची कबर? महाराष्ट्रातले प्रमुख प्रश्न लोकांच्या नजरेसमोरच यायचे, आणू द्यायचे नाहीत. आणि धर्मद्वेषाचं विष पूर्ण समाज मनामध्ये पसरवायचं हे काम जोरात सुरू आहे, जोरात. आता हे कसं रोखणार तुम्ही? तुम्ही कोर्टात जरी गेलात तर कोर्ट असं नाही सांगू शकत ना की नाही नाही ह्यांना परमिशन द्या पण ह्यांना परमिशन देऊ नका. म्हणजे आता किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही, पण मी सांगतो की ती जी सकाळी मुस्लिम धर्मियांची प्रार्थना असते ती जास्तीत जास्त 2.5 मिनिटाची असते. त्या 2.5 मिनिटाच्या प्रार्थनेसाठी आपण काय करून ठेवलं?
सर, कोकाटेंचा अजून राजीनामा घेतला नाही. त्यांच्याच मंत्रिमंडळातील लोक त्याला सपोर्ट करतात.
खाते बदल होणार आहे.
का वाटतं दादांच्या वाढदिवसाला आणि फडणवीसच्या वाढदिवसाला लोकांना वाटलं होतं की कुठेतरी राजीनामा स्वीकारला जाईल आणि कुठे एक भेट.
मी पहिल्यापासून सांगतो की ही राजीनामा घेणारी मंडळी नाहीत. यांची क्लीन चिटची फॅक्टरी आहे, यांची क्लीन चिटची फॅक्टरी आहे. विधिमंडळाच्या आतमध्ये विधिमंडळ चालू असताना एखादा मंत्री जुगार खेळत बसतो आणि तो जुगार महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय. ईश्वर भलं करो.
सर, कोकाटेंच्या राजीनाम्याबद्दल जेव्हा अजितदादांना प्रश्न विचारला पत्रकारांनी, त्यावेळेस अजितदादा म्हणाले, मी तुम्हाला का सांगू, चौथ्यांदा चूक झाली तर माफ करणार नाही.
खातं बदललं जाणार.
म्हणजे चौथी चूक होण्याची वाट पाहतात अजितदादा?
नाही, त्यांचा पक्ष, त्यांचा माणूस, त्यांचा जवळचा माणूस, त्यांचा त्यांनी निर्णय घ्यावा, आम्हाला काय करायचं आहे. पण महाराष्ट्रात विधिमंडळामध्ये जुगार खेळला जातो, ज्या जुगारावरती पैसे लावा, किंबहुना रमी पैशांनी, म्हणजे तुम्ही उद्या पत्ते खेळताना घरात जरी पकडले गेलात, तुमच्या घरी रेड पडली आणि पैसे सापडले तर गुन्हा आहे, तुम्हाला अरेस्ट होते त्याच्यामध्ये. गणपतीत किती जणांना किती पोरांवर तरी केसेस होतात, जुगार खेळताना पकडले मंडपामध्ये म्हणून, होतात की नाही होत विचारा पोरांना.
असे पोलीस असे घुसतात, सगळ्या पोरांना माहिती आहे, गणपती जयंती बसवतात, मला माहिती आहे. कित्येक वेळा आम्ही रात्री पोलीस स्टेशनला जातो, जाऊ द्या साहेब, जाऊन द्या ना साहेब, गणपतीचे 11 दिवस जागरण असतं, आपलं खेळतात पोरं. पण होतो ना गुन्हा होतो ना, मग त्यांच्यावर गुन्हा, मग हे काय मासे आहे का वरनं आले? हम करे सो कायदा असं जेव्हा शासन चालायला लागतं तेव्हा लोकभावना पायदळी तुडवली जाते.
अजित पवारांनी त्यांना तंबी दिली आहे म्हणून आज कुठे मंत्रिमंडळात हजर राहिले, मात्र कुठेतरी अभय देताना मंत्रिमंडळात त्यांना दिसून येतं.
मी सांगितलं ना की पाशवी बहुमत आणि त्यातून पाशवी बलात्कार हे महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. या बहुमताचा एवढा अहम झाला आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलाय, आम्ही जुगार खेळू नाहीतर हनी ट्रॅपमध्ये अडकू, काही फरक पडत नाही.
सर, ज्याप्रमाणे योगेश कदम यांची पाठराखण शिंदेनी केली, त्यानंतर अंजली दमानिया आक्रमक झालेले आहेत. 15 डान्स बारची यादी जी आहे ती त्यांनी गृहमंत्रालयाकडे दिलेली आहे. शिंदेच्या ठाण्यात काय चाललंय असा सवाल देखील त्यांनी विचारला.
नाही, शिंदेच्या ठाण्यात नाही, महाराष्ट्रातच. शिंदेच्या ठाण्यात काय, महाराष्ट्रात काय चालू आहे, पुण्यामध्ये काय चालू आहे, मुंबईमध्ये काय चालू आहे, ठाण्यामध्ये तर काय विचारूच नका. म्हणजे ठाण्याला तर काय पोलीस स्टेशन चालवणारच जर PA आणि PS असतील तर असंच होणार ना, दुसरं काय होऊ शकतं.
पोलिसांचा विषय घेतला, जळगाव संदर्भात तुम्ही एक ट्विट केलेलं आहे एका युवतीला मारहाण.
आता ते त्या भिल्ल समाजाच्या पोरावरती खोटे आरोप करून त्यांच्याकडनं लैंगिक कृत्य करून घेतली. आता भिल्ल म्हणजे शेड्यूल ट्राईब, खरा ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे. त्या पोलिसांना फक्त बडतर्फ केलं आहे, आत्तापर्यंत त्यांना ॲट्रॉसिटीवरती टाकून त्यांना अटकेत टाकायला पाहिजे होतं. टाकलंच का? नाही टाकलं. मागासवर्गीय आहेत ना, काय किंमत आहे त्यांची, कोण ते? पण पोलिसांची इतकी हिंमत होते की खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना आतमध्ये घेऊन बदडले गेलं, त्यांच्याकडनं लैंगिक चाळे करून घेतले. हे काय म्हणजे काय लेवलला चाललंय सगळं? आणि पोलिसांनी म्हणजे ज्यांच्याकडनं कायदा आणि कायद्याच्या रक्षणाची जबाबदारी आहे त्यांच्याकडनं कायद्याची पायमल्ली होताना बघितलं जातंय आणि काहीच बोलता येत नाही, कारण का काही कारवाईच होणार नाही. जसं सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेस आम्ही सांगत होतो की त्यांना मारलाय मारलाय मारलाय, काही नाही झालं. आता अखेरीस हायकोर्टाने सांगितलं हो, त्याचा खूनच झाला, त्याला मारण्यातच झालं. अजून कुठे काय झालं पोलिसांवर? किती पोलीस सस्पेंड झाले? काय नाही झालं.
सर, लाडकी बहीण.
मागासवर्गीय आहात ना, मग भोगा यातना. म्हणजे जात आणि वर्णवर्चस्ववाद ह्याला किती महत्त्व येत चाललंय आपल्या राज्यामध्ये हे बघण्यासारखं आहे.
सर, आश्रमशाळेतील आंदोलन प्रश्नी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे नितीन पवार आहेत त्यांची जीभ घसरली. तुम्हाला काय माज आलाय का एवढा? तुमचा माज मी जिरवतो असं त्यांनी आंदोलकांना म्हटलेलं आहे. शिवीगाळ पण केलेली आहे.
ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं ना, सत्तेचा माज, सत्तेची मगरुरी ही पावलो पावलो पदोपदी दिसते.
सर, लाडकी बहीण नंतर रिटायर्ड ज्या महिला आहेत त्यांना देखील यांचा लाभ मिळाला आहे. पुरुषांसोबत रिटायर्ड महिलांचा देखील लाभ मिळाल्याचा प्रकार समोर आला.
सरकारी महिला पण आहेत त्याच्यात.
कसं आहे, निवडणुकीच्या काळात निवडणुकच जिंकायची आम्हाला आणि तिचा खर्च सरकारनेच घ्यायचा, अंगावरच घ्यायचा आणि मग त्याच्यात खैरात वाटून टाकली. महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या जो काही डबघाईला गेला आहे, डबघाईला आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला वरती यायला आता 10 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे महाराष्ट्रावर. 10 लाख कोटी. हे महाराष्ट्र दरडोई उत्पन्नामध्ये 1 नंबरवर असणारा महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर गेला. आपल्यापुढे कर्नाटक निघून गेलं. म्हणजे तुमचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, 6व्या क्रमांकावर. काय बोलणार?
मात्र लिकरचे भाव वाढले, त्यामुळे कुठेतरी आता गुजरातमध्ये दारू नाही, मात्र लिकरवरती कुठेतरी पैसा उत्पन्न.
अहो, लिकरचे भाव वाढलेत. अहो, यांना बहिणींना पैसे द्यायचे आहेत आणि दारुडे जन्माला घालायचे आहेत. लिकरचे भाव वाढले, देशी दारूचं उत्पन्न किती वाढलं विचारा, देशी दारूची विक्री किती वाढली विचारा. तोंडामध्ये तुम्ही पत्रकार यांची तोंड उघडायला लावा यांना. देशी दारूचा विक्री ही दुपटीने वाढली आहे महाराष्ट्रात, दुपटीने. नशीब RR पाटलांनी जेव्हा कडक कायदा केला आणि गावठी बंद केली, नाही तिने गावठीला पण यांनी आश्रय दिला असता. विका गावठी, याच भाषेत बोलले, विका रे गावठी, काय होत नाही. आपल्याला शेवटी पैसा आला पाहिजे, तो कुठल्या मार्गाने येतोय त्याचा विचार नाही करायचा. लायसन्सेस देत म्हणजे ज्या दारूच्या लायसन्सवरनं मृणालताई गोरेंनी धुमाकूळ घातला महाराष्ट्रामध्ये आणि पुरोगामी महाराष्ट्राने त्याला विरोध केला आणि कुठल्याही मुख्यमंत्र्यांची किंवा कुठल्याही ते काय ते एक्साईजला काय म्हणतो आपण,
राज्य उत्पन्न शुल्क.
राज्य उत्पादन शुल्क.
राज्य उत्पादन शुल्क मंत्र्यांनी कधी हिंमतही केली नाही. ती हिंमत दाखवत आहेत ना लायसन्सेस देण्याची. एक एक लायसन्स 15-15 कोटी रुपयाला आज विकलं जात आहे.
दारू पियो, पिन्नक में रहो, हम 1500 रुपया दे रहे हैं, चपटी लाओ, पियो, मजा करो, भूल जाओ सरकार है की नहीं, भूल जाओ.
येणाऱ्या काळात महाराष्ट्रात जुगार, दारू असेच.
हा, मग आपण चांगला आदर्शच ठेवतो ना. जुगार खेळा, दारू प्या आणि आम्ही 1500 रुपये देतो ना तुम्हाला, मजा करा, सगळे खुश, तुम भी खुश हम भी खुश.
सर, शिक्षण मंत्र्यांच्या गावात पुन्हा शिक्षक भरती घोटाळा झालेला आहे, तर 2 कोटी.
आता बस एवढ्या प्रश्नांवरती मी प्रेस कॉन्फरन्स थांबा. मला एक आनंद,
sir, sir, friendship day निमित्त गोपीचंद पडळकरला काय सल्ले द्याल?
sir sir कळव्याला
मी माझ्या मित्रांना सल्ले देतो. चला,
सर, कळव्याला.
सर, कळव्याला एक बार काउन्सिलसाठी एक जागा मिळालेली आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत निर्णय झालेला आहे.
मला आत्ताच माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतनं फोन आला. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे खरोखर मनापासून आभार मानतो आणि हे वैयक्तिकरित्या मी त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी, मी जेव्हा त्यांच्या हे कानावर घातलं की साहेब मी मिनिस्टर असताना तेव्हाचे his lordship Abhay okay यांच्यासमोर हा प्रश्न बार काउन्सिलनी बार काउन्सिलच्या ठाण्यातल्या बैठकीत काढला होता आणि तेव्हा त्यांना मी शब्द दिला होता की तुम्हाला मी जागा देतो, कारण का बार काउन्सिलला, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याच्या बार काउन्सिलला की ज्यांचे आज महाराष्ट्राचे सुपुत्र हे महाराष्ट्राचे मुख्य देशाचे मुख्य न्यायाधीश आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये बार काउन्सिलची स्वतःची इमारतच नव्हती. बार काउन्सिल अशी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रातले तमाम ॲडव्होकेट्स हे त्या बार काउन्सिलचे मेंबर असतात. अशा बार काउन्सिलला आपण कळव्यामध्ये, कळवा पूर्वेला 2.5 एकर जागा तेव्हा मी मंत्री असताना रिझर्व करून ठेवली. खरं तर अजून 2 वर्ष मला मिळाली असती तर एव्हाना इमारत पण वरती गेली असती. मी एकनाथ शिंदे साहेबांचेही आभार मानतो की ते जेव्हा मुख्यमंत्री होती तेव्हा त्यांनी ती जागा अलॉट करून ती 22 कोटी रुपयाला विकत घ्या असा तेव्हा हे निघाला, आदेश निघाला. पण मी जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब 22 कोटी रुपये बार काउन्सिलला परवडणार नाहीत, वकील आहेत, कुठनं भरणार, त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं, बावनकुळे साहेबांना बोलवून घेतलं. मी बावनकुळे साहेबांची तर अक्षरशः मनापासून आभार मानेन की त्यांनी स्वतःहून फाईल फिरवली, म्हणजे जणू काय स्वतःच्या मतदारसंघातलं काम आहे असं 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 म्हणत त्यांनी फाईल फिरवली. आणि मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ अर्थात यांनी आज हा निर्णय घेतला की तिथे त्या जमिनीला 1 रुपयात बार काउन्सिलला द्या. आता बार काउन्सिल तिथे सुंदर इमारत बांधेल, महाराष्ट्रातले सर्व ॲडव्होकेट्स तिथे प्रशिक्षणाला येतील, महाराष्ट्रातले सर्व जजेस तिथे येतील.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ख्यातनाम न्यायाधीश, वकील तिथे येतील, ट्युशन क्लासेस चालतील, कोचिंग क्लासेस चालतील. आणि माझ्याशी कानावर आहे, कारण का ह्याचा पाठपुरावा माझ्या मागे सर्वात जास्त जर कोणी केला असेल तर आपल्या इथे ॲडव्होकेट गजानन चव्हाण आणि ॲडव्होकेट प्रशांत कदम यांनी. कारण का मी अभय ओकांसमोर, म्हणजे his lordship अभय ओकांसमोर एक कमिटमेंट दिलं होतं की आपण जागा मिळवूया. जागा मिळाली. आता तो त्यांचा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे, त्यांनी काय करावं कसं करावं. पण महाराष्ट्राच्या नकाशावर पुढच्या अनेक वर्षांसाठी इतिहासामध्ये नोंद होईल की कळव्या पूर्वेला, म्हणजे जो सर्वात मागासलेला भाग आहे पण आता विकसित होतोय, तिथे महाराष्ट्राचं बार काउन्सिल येतंय आणि राष्ट्रीय कीर्तीचं लॉ कॉलेज येईल. याच्यापेक्षा जास्त आनंद काय होऊ शकतो. परत एकदा माननीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय बावनकुळे साहेब यांचे मनामनापासून आभार. त्याचबरोबर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे देखील आभार.
हिंदी सर, जिस प्रकार से लाउड स्पीकर पे चर्चा चल रही है, अभी गणेश उत्सव आ रहे हैं, लेकिन लाउड स्पीकर पे लगाना नहीं, ऐसा आदेश जो है पुलिस ने सभी मंडलों को दिया।
देखो ऐसा है, गांधी जी ने एक बात कही थी कि तुम आंख के बदलों में आंख मांगोगे तो दुनिया अंधी हो जाएगी. हम पीछे लग गए थे एक धर्म के कि उनका भोंगा बंद होना चाहिए, उनका भोंगा बंद होना चाहिए. हम ये भूल गए थे कि हमारे मंदिरों में, मैं हिंदू हूं, मुझे अभिमान है, क्योंकि मेरे पिताजी सुबह उठ के 4 बजे उठ के भजन करते थे घर में. सुबह उठ के 4 बजे. हमारे यहाँ मंदिरों में भजन कब शुरू हो जाता है? सूरज निकलने के पहले. जब पहले हमें पंछियों की किलबिलाट सुनने में आती है, तब हमारे यहाँ प्रार्थना शुरू हो जाती है. कोई बंधन नहीं था. लेकिन हमने क्या रखा दिल में? दूसरे धर्म के बारे में द्वेष. आखिर में क्या हुआ? आज गणपति के मंडल पे ही आ गया ना सब. हमारे कार्यकाल में तो हम डीजे भी लगाने देते थे, हमारे कार्यकाल में तो कोई अड़चन ही नहीं थी. अब क्या बोलोगे तुम? उनका बंद करो, हमारा चालू रखो, ये तो कोर्ट भी नहीं मानेंगे. जो चल रहा था वो उसे चलने देते तो ना तुमको बुराई लेनी पड़ती ना हमको बुराई लेनी पड़ती. लेकिन विधानसभा में बार बार सवाल पूछने का कि किधर भोंगे चालू है, कितने भोंगे चालू है. आज आप जब शिरडी जाते हो तो शिरडी की काकड़ आरती कब होती है?
कई मंदिरों में रात की जो आखिरी आरती होती है, जिसको हम मराठी में शेजारती कहते हैं, कि भगवान के सोने का समय हो गया है तो उसको आरती आके हम अलविदा कहते हैं रात के लिए, वो कितने बजे होती है? और ये महाराष्ट्र में हर जिले में, हर गांव खेड़े में चलता है. आप यहाँ से महाराष्ट्र में कहीं भी अंदर जाइए और रात के अंधेरे में गाड़ी शांति से जंगल में खड़ी कीजिए, आप कहीं पे भी जाओ, आप पूना जाओ, आप रायगढ़ जाओ, आप कोल्हापुर जाओ, आप औरंगाबाद जाओ, आप बीड जाओ, आप नंदुरबार जाओ, आप नागपुर गढ़चिरौली जाओ, आपको टंग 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 ऐसी आवाज सुनने में आती है. क्योंकि महाराष्ट्र परंपरा से, महाराष्ट्र की परंपरा रही है, भजन कीर्तन ये महाराष्ट्र की परंपरा रही है, उसको समय का कभी बंधन ही नहीं था. हमने अपने आप पे ये बंधन लाद के लिया, हमने ये कानून लाने में अपने आप पे ही कानून ला लिया. क्या बोलेंगे उसके? भजन ये हमारे अंतरात्मा की आवाज है. ये यानी इसको वो जो भजन से जो आनंद मिलता है, वो जो बजता है, उससे जो मेरे घर में बजता था मेरे पिताजी जब जिंदा थे, सुबह के 2 घंटे हमारे घर में सिर्फ टिंग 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 बजते रहता था. उसकी जो मजा आती थी, उसके जो पॉजिटिव वाइब्स निकलते थे. आपने क्या कर दिया? धर्म द्वेष में पूरा ये देश बर्बाद करने निकले हो आप, पूरा देश बर्बाद करने निकले हो. कब सुधरोगे? सिर्फ धर्म के नाम पे तुम्हें चुनाव जीतने हैं और तुम्हें कुछ नहीं लेना देना. हमारे संस्कार, हमारी संस्कृति, हमारे त्योहार 12 बज जाए, हमको चुनाव जीतना है और चुनाव जीतने के लिए हमें हिंदू मुसलमानों को लड़ाना है, बस.
कोर्ट तक जाना पड़ा, भगवान को कहा तो कोर्ट तक लाके खड़ा किया गया.
सर,
अरे भगवान को कोर्ट में बिठा देंगे अभी. ये तो ये ऐसे लोग हैं, वो भगवान को लेके जाएंगे और कोर्ट में बिठा देंगे और कोर्ट को बोलेंगे.
सर, ऑपरेशन सिंदूर को लेकर चर्चा शुरू है, लेकिन ट्रम्प को लेकर या जो ट्रेड डील को लेकर बातचीत थी, उसको लेकर कोई सफाई सामने नहीं आ रही। किस तरह से देखते हैं सर?
भाई ट्रम्प भारत का बाप बना है ऐसा दिख रहा है ना पूरा. जब ट्रम्प इतनी ताकत से कहता है कि मैंने दोनों को बोला भाई बंद करो, तो हमारा बाप ही ट्रम्प बन गया है, तो हम क्या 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 उसके ऊपर क्या जवाब देंगे? और वैसा नहीं ना कि उसने चार यानी एक रूम में बोला, उसने वो ट्वीट ही कर देता है, वो फेसबुक पे ही डाल देता है कि मैंने दोनों को बोला बंद करो. अरे भाई तू कौन बोलता है भाई मेरे हमारे देश में बात करने वाला? और इसलिए हमें इंदिरा गांधी की याद आती है. जब निक्सन ने उनको कहा था कि पाकिस्तान से मत लड़ना, तब उन्होंने निक्सन को कहा था तुम्हारे देश का व्यवहार तुम देखो, मेरे देश का व्यवहार मैं देखूंगी. और तू पाकिस्तान के टुकड़े करके बांग्लादेश को अलग करके एक नया देश की निर्मित की थी. आज ट्रम्प तो हमारा बाप है, धमकाता है हमें, धंधे बंद कर दूंगा, व्यवहार बंद कर दूंगा. क्या अमेरिका के ऊपर भारत जिंदा है क्या? अरे भूखे रहेंगे लेकिन देश का स्वाभिमान बेचना मत भाई. अनाज नहीं मिलेगा चलेगा, लेकिन देश का स्वाभिमान जो हमें गांधी नेहरू ने दिया है उसे बेचना मत.
तो ऑपरेशन सिंदूर पे चर्चा चल रही है, साथ साथ एशिया कप चालू, इंडिया पाकिस्तान की बात को लेकर बातचीत शुरू है, किस तरीके से देखते हो सर?
देखो, ये दो अलग विषय है और ये दो अलग विषय को आप ऑपरेशन सिंदूर और इंडिया पाकिस्तान का ऑपरेशन सिंदूर अलग है. आप भाषण सुनिए जरा, क्या नौजवान जो एमपी है क्या भाषण कर रहे हैं, कितनी तड़प उनके भाषण में दिख रही है, कैसे गिरे हुए चेहरे दिख रहे हैं.
फिर सर, कहीं ना कहीं एक बूंद पानी हम नहीं देने की बात कर रहे हैं, मैच की बात कर रहे हैं, इस ये बात।
तो ये पानी, ये मैच और ऑपरेशन सिंदूर, ये दो अलग बातें हैं, उसको मत कीजिए.